लग्नानंतरची पहिली दिवाळी. पूनम आणि पंकज यांची लग्नानंतरची ही पहिलीच दिवाळी होती. लग्न झाले पण नोकरीसाठी म्हणून ते शहरात राहत होते. सणवार असले की गावी जायचं. गावात त्यांच्या घराण्याला खूप मान होता. ती गावच्या दिवाळीबाबत खूप ऐकून होती. त्यांचे घर आणि दिवाळी यांचे एक वेगळेच नाते होते. दिवाळीत घराचा कोपरा न कोपरा उजळून जायचा. खूप साऱ्या पणत्या होत्या त्यांच्याकडे. आता हे सहारे पाहायला मिळेल म्हणून खूप उत्सुक होती ती. दिवाळी आठ दिवसावर आली होती आणि त्यांची तयारी सुरू होती. घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी तिने काहीतरी भेटवस्तू घेतली होती आणि सासऱ्यांना आवडतात म्हणून तिने पणत्या पण घेतल्या होत्या. पंकजला सुद्धा तिने हे काहीच सांगितले नव्हते. सगळ्यांना खूप छान सरप्राईज देऊ असे तिने ठरवले. तिकडे सासूबाईंची पण लगबग सुरू होती. साफसफाई, दळण, सुनबाईंना साडी, छोटासा दागिना. घरची लक्ष्मी सणावाराला कशी दागिन्यांनी मढलेली हवी, सासऱ्यांचा आदेश होता तसा. पहिली दिवाळी असल्यामुळे दोन दिवस आधीच सुट्टी टाकून या असे सांगितले होते बाबांनी. त्यामुळे पूनम आणि पंकज लवकरच गावी यायला निघाले. प्रवास तसा लांबचा होता. गावी येईपर्यंत संध्याकाळ झाली. वाडा लाइटिंगने चकाकत होता. माणसांची ये-जा एवढी होती की लग्नघरच वाटत होते. पूनम सर्व बघतच बसली. सर्व तयारी अगदी जय्यत होती. फराळाचे वास सुटले होते. अगदी राजवाडा. जे तिने ऐकले होते त्यापेक्षा कितीतरी जोरदार तयारी होती. अण्णा म्हणजे तिचे सासरे जवळच कुठेतरी बाहेर गेले होते. सासूबाईंनी त्यांना आराम करायला सांगितला आणि त्या पुढची तयारी करायला गेल्या. दिवाळीला चार दिवस होते, पण इथे तर तिला दिवाळी आल्यासारखी वाटत होती. थोडा आराम झाल्यावर ती बाहेर पडली तर त्यांच्याकडे कामाला असलेली रखमा त्या पणत्या धुताना तिने पाहिले. खूप वेगवेगळ्या आकाराच्या पणत्या होत्या. काही पणत्या जुन्या झाल्यामुळे काळ्या पडल्या होत्या. पूनमने ते बघितले आणि सासूबाईंना शोधत ती किचनमध्ये गेली. तिथे तिने पाहिले तर काय, एवढा मोठा फराळ. मला तर लग्न मंडपात असल्यासारखे वाटत आहे एवढा फराळ पाहून, पूनम म्हणाली. सासूबाई म्हणाल्या, सांगते तुम्हाला सर्व, पण आधी तुम्ही मला सांगा तुमचा प्रवास कसा झाला? आराम करायचा असेल तर करा थोडा वेळ अजून. तिने नाही म्हटल्यावर त्या म्हणाल्या, दिवाळीची तयारी पूर्ण झाली आहे. आपल्याकडे सणाला साडी नेसायची पद्धत आहे, त्यामुळे साडी नेसावी लागेल तुम्हाला. जमेल ना? मी दागिने देते तुमच्या लग्नातले, ते पण घाला. सासूबाई सर्वांनाच आहो जाहो म्हणायच्या. त्यांना सवय होती तशी. पूनम म्हणाली, हो आई, जमेल मला. आता रखमाला मी पणत्या साफ करताना पाहिले. काही पणत्या खूपच काळ्या झाल्यात, त्या टाकून देऊ. मी काही नवीन पणत्या आणल्या आहेत. त्यावर सासूबाई विचारात पडल्या. अण्णांना बाहेरून पणत्या आणलेल्या आवडत नसत हे त्यांना ठाऊक होते.
त्यांनी हळूच पूनमला विचारले, त्या आणलेल्या पणत्याबद्दल आधी काही बोलू नका का, ते मी तुम्हाला नंतर सांगेन. आकाशकंदील सुद्धा असेल तर काढू नका हां. पूनमचे मन खट्टू झाले. मी या घरची सून आहे, माझे पण घर आहे ना, तरी आई असे का बोलल्या? तिच्या मनात खूप विचार येत होते, पण तिने शांत राहणे पसंत केले. उद्या वसुबारस, गोमातेचे पूजन, त्यांच्या अंगणात खूप मोठा कार्यक्रम व्हायचा. सगळ्या बायका यायच्या, सर्व तयारी सुरू होती. अण्णा काही साधे फटाके घेऊन आले. फुलभाजी, चक्र, पाऊस आणि सासूबाईंनी फराळाच्या पुड्या घेतल्या. यावर्षी सुनबाईंच्या हस्ते वाटप करूयात. पूनम आणि पंकज सुद्धा बरोबर गेले. कुठे जातोय हे काही तिला माहीत नव्हते आणि अण्णा सोबत असल्यामुळे ती शांत होती. सर्वजण गाडीत बसून निघाले. मुक्तांगण म्हणून एक संस्था आहे, तिथे जातोय आपण, एवढेच पंकज बोलला. पण कसली संस्था आहे ते तिला माहीत नव्हते. गाडी थांबली आणि सगळेजण उतरले. आत गेल्यावर तिथल्या सरांनी स्वागत केले. ती सर्वजण आत गेली. पूनम सर्व पाहत होती. आतमध्ये बऱ्याच वस्तू होत्या. खूप छान छान भिंती रंगवल्या होत्या. अण्णांनी सुनबाईंची ओळख करून दिली आणि यावर्षी फराळ आणि फटाके यांचे वाटप त्या करतील असे त्यांनी सांगितले. पूनम सर्व पाहत होती. काही मुले अंध होती तर काही बधीर. तिचे डोळे भरून आले. अण्णाविषयीचा आदर अजूनच वाढला. तिथून निघताना तिने पाहिले तर काय, याच मुलांनी बनवलेले कंदील आणि वेगवेगळ्या पणत्या अण्णा विकत घेत होते व त्याच पणत्यांनी त्यांचा वाडा उजळून निघत असे. शिवाय याच पण वस्तू अण्णा स्वतः खरेदी करून आदिवासी पाड्यावर जाऊन भेट देत असत, जेणेकरून त्यांची दिवाळीसुद्धा साजरी होऊ शकेल. यावर्षी हे वाटप सुद्धा पूनमने केले. तिथल्या लोकांनी पूनमची ओटी भरून जोडीची दृष्ट काढली. अण्णांचे हे रूप पाहून तिला तिच्या मनात आलेल्या विचारांची लाज वाटली. सर्वजण घरी आले आणि पुढची तयारी करू लागले. अण्णांनी सासूबाईंना सांगितलं, सुनबाईंची पहिली दिवाळी आहे, त्यांना आपण आणलेली साडी द्या आणि व्याह्यांकडे फराळ पाठवाल तेव्हा यातल्या पणत्या पण पाठवा. सुनबाई, तुम्ही पसंत करून पाठवा. तिने मानेनेच हो म्हटले. खरंच अशी पण दिवाळी असते हे पाहून तिला खूप छान वाटत होते. वसुबारस, धनतेरस, कालीचौरस, लक्ष्मीपूजन, पाडवा सर्व अगदी छान झाले. दिवाळी असल्यामुळे जावई सासरवाडीकडे पाडव्यासाठी जायला हवा म्हणून दुपारपासून ती तयारी करत होती. जसे जाणे जवळ येत होते तरी देखील पूनमचा पाय निघत नव्हता. तिने आणलेली भेट सर्वांना दिली. मोठ्या माणसांना नमस्कार करताना प्रत्येक व्यक्तीसाठी आठवणीने आणलेली भेट देत होती. अण्णांना खूप कौतुक वाटत होते तिचे.
अण्णा सासूबाईंना म्हणाले, प्रत्येक व्यक्तीला जीव लावलाय सुनबाईंनी. तिने अण्णांना नमस्कार केला, पण तिने त्यांच्यासाठी आणलेले कंदील, नवीन डिझाईनच्या पणत्या हे सर्व ते करत असलेल्या कारागिरांपुढे फिके होते. तिला भीती वाटत होती अण्णा काय बोलतील, पण तिने ठरवले सर्व खरे बोलायचे. तिने अण्णांना सर्व सांगितलं, त्या वस्तू दाखवल्या आणि त्याचबरोबर तिने सर्वांना सांगितलं, अण्णा मला माफ करा, मला यातले काहीच माहिती नव्हते म्हणून मी हे सर्व आणले. पण पुढच्या वर्षीपासून हे कंदील आणि पणत्या शहरात सर्वांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंदाचा दीप लावणारी दिवाळी साजरी करायला मला जास्त आवडेल. याशिवाय मला एक कल्पना सुचली आहे. अण्णा खूप कौतुकाने सुनबाईचे बोलणे ऐकत होते. ते म्हणाले, बोला ना सुनबाई. पूनम म्हणाली, मध्ये एकदा मी पेपरमध्ये वाचले होते, एका ठिकाणी माणुसकीची भिंत बांधण्यात आली. आपण पण असे काही केले तर? अण्णा म्हणाले, म्हणजे? पूनम म्हणाली, अशी जागा जिथे आपल्याला नको आहेत अशा वस्तू पण चांगल्या स्थितीतल्या आपण ठेवायच्या, म्हणजे ज्याला गरज असेल अशी कोणतीही गरजू व्यक्ती घेऊन जाऊ शकेल. ते दार नेहमीच उघडे राहील. त्या द दरवाजाला कुलूप, किल्ली, कडी काहीच लावायचं नाही. अण्णांना पूनमचे खूप कौतुक वाटले. त्यांचे डोळे भरून आले. आम्हाला तुमचा अभिमान वाटत आहे सुनबाई, आज आम्हाला खूप आनंद झाला. अण्णांना नमस्कार करून ती बोलली, तुमच्याकडूनच शिकले अण्णा. माझा खारीचा वाटा आहे हा. तुम्ही दिवाळीची खूप छान भेट दिलीत आम्हाला. अण्णा म्हणाले, त्याचे उद्घाटन तुमच्या हस्ते करू. पूनमला सुद्धा खूप छान वाटत होते. ही दिवाळी खरंच मनोदीप वाढवणारी होती. भाऊबीजेसाठी ती माहेरी गेली. पहिली दिवाळी असल्यामुळे योग्य तो मानपान झाला. तिचं मन मात्र वाड्यात अडकलं होतं. अण्णांनी ती परत येईपर्यंत तिने सांगितल्याप्रमाणे माणुसकीची भिंत उभी केली. ती सासरी आल्यावर तिच्या हस्ते या भिंतीचे उद्घाटन केले. ही दिवाळी खरंच मनोदीप तेवत ठेवणारी म्हणून लक्षात राहील. पहिल्या वहिल्या दिवाळीचा मनोदीप मात्र नेहमीच तिला आनंद आणि एक वेगळेच समाधान देऊन जाते.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका हं. जय श्रीराम.